लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गुजरात येथील तरुणाशी मुलीचे लग्न लावून देऊन नवरदेवाकडून ऐंशी हजार रुपये घेत गंडवल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी मालेगावातील पवारवाडी पोलिसात ठगबाजीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादी पठाण खां माजिद पठाण साहेब या तरुणाशी संशयित आरोपी मुशरीफ खान इक्बाल खान यासह अनोळखी चार ते पाच जणांनी संगनमतानं फिर्यादीचे लग्न लावून देतो असं सांगून ऐंशी हजार रुपये घेत लग्न लावल्यानंतर नवरी मुलीला दोन दिवस सासरी पाठवलं. यानंतर नवरी मुलीची बहीण मयत झाल्याचं सांगून गावी घेऊन गेले. आजपर्यंत नवरी मुलगी ही सासरी नांदण्यासाठी आली नसल्यानं मालेगावातील पवारवाडी पोलिसात पाच ते सहा जणांविरुद्ध ठगबाजीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास आता पोलिसांकडून केला जातोय. तुषार ढेपले, nashik news, Malegaon.